हां मुलांनो, या बसा बसा, सगळे शांत बसा. मी तुम्हाला आज फार छान गोष्ट सांगणार आहे. गणपतीची गोष्ट आहे. त्याचा जन्म कसा झाला हीच गोष्ट सांगणार आहे मी, बरं का. ऐका तुम्ही आता, बसा, नीट बसा बरं. बरं, हे पहा, एकदा पार्वती आपल्या स्नानगृहात स्नान करीत होती, आंघोळ करीत होती. तितक्यात तिथं शंकर आले. शंकर आल्यावर तिला लाजल्यासारखं झालं, तिला संकोच वाटला. पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी बरेच करावे अशा विचारात ती असताना तिच्या मैत्रिणी आल्या. मैत्रिणीने तिला सुचवलं, तिनं तिला सांगितलं, तिनं तिला सुचवलं, फक्त तुझी आज्ञा पाळणारच द्वारपाल ठेवतो, दुसरा कोणी ठेवू नको. स्नानगृहाच्या द्वारावर हा सल्ला पार्वतीला मिळाला. कारण जे हे होते ते सगळे महादेवाचंच आज्ञा पाळायची, हिच्याकडे कोणीच जात नव्हतं आज्ञा पाळायला. मग तिनं काय केलं, मग पार्वतीने आपल्या अंगाच्या उठण्यापासून, अंगच्या मळीपासून मूर्ती तयार केली, मुलाची मूर्ती तयार केली आणि आपल्या मंत्र सामर्थ्याने तिच्यामध्ये जीव आणला. मग ती मूर्ती चांगली मुलगा झाली तयार, ती बोलायला यायला लागली. त्याला आपल्या द्वारपाल नेमला, आपल्या दारामध्ये रक्षक नेमला व आपल्या आज्ञेशिवाय कोणासही स्नानगृहात प्रवेश करू देऊ नये म्हणून त्याला उभं केलं. कारण कोणी आतमध्ये प्रवेश करू देऊ नये म्हणून तिने दारामध्ये तो मुलगा उभा केला. पार्वती आज्ञेप्रमाणे हा द्वारपाल द्वारावर राहून तो त्याला अडवू लागला. तो कोणाला आतमध्ये येऊ देत नव्हता, तो दारापाशी सारखा उभा होता. आता एकदा शंकरच आले तिथं. आता शंकर आले तरी हा काय मुलगा छोटा, पण हा काय त्याला भिईना. तो म्हणला, तुम्हाला मुळीच जाता येणार नाही आतमध्ये. आई आंघोळ करते, स्नान करते, मला मातेने सांगितले, मी सांगितल्याशिवाय तुला पाठवायचं नाही, तेव्हा तुम्हाला काही जाता येणार नाही. त्यांनी पुष्कळ विनंती केली, सगळं केलं, पण त्यांनी काही ऐकलं नाही. माता पार्वती स्नान करीत आहे आणि तुम्ही जाऊ शकत नाहीत असं सरळ सांगितलं त्यांनी. शेवटी शंकराला खूप राग आला. आधी शंकर जरा रागीटच, त्याच्यामध्ये ते मजेने सांगितले, नाकावर राग आहे म्हणे त्यांच्या, कायम वस्ती आहे त्यांची तेव्हा, आणि त्याच्यात हा राग त्याच्यामुळे जास्त झालं. नका एवढा द्वारपाल, छोटा आहे एवढा, आणि तो आपल्याला माझ्याच घरात जायला तो नाही म्हणतो, म्हणून त्यांना राग आला. त्या रागामध्ये त्यांनी काय केलं, त्रिशूळाने त्याचा हे केलं, शिरच्छेद केला. त्याबरोबर छोट्या द्वारपालाचं डोकं आकाशात उडालं, जमिनीवर त्याचं शरीर पडलं. थोड्या वेळाने पार्वती आली स्नान आटपून बाहेर आली, तर तिनं पाहिलं तिचा मुलगा खाली पडलाय, डोकं एकीकडं तो एकीकडं. मग ती रडायला लागली. मग ती ती देवीच होती मोठी, ती लागली, ती म्हणजे मी आता या पृथ्वीचं काही पण करते. मग सगळे देव गेले शंकराकडं, म्हणजे असं काही करू नका तुम्ही. मग ते पाहून मग देव घाबरले, शंकराची विनवणी करू लागले. तेव्हा शंकराने आपल्या गणांना शिर शोधण्यास सांगितले, पण सर्व शोधून शिर काही कुठं सापडलं. शेवटी शंकराने गणास आज्ञा केली, जो प्राणी तुम्हाला पहिल्यांदा दिसेल त्याचा शिर कापून आणा. शिष्यगण शिर शोधण्यास निघाले. त्यावेळी गजासूर नावाचा राक्षस देवांना त्रास देण्यासाठी कैलासाच्या दिशेने येत होता. म्हणजे स्वर्गातून येत होता. त्याचे शरीर मानवाचं आणि मस्तक मात्र हत्तीचं होतं. त्याला पाहता शंकराने मस्तक कापलं त्याचं, द्वारपालाच्या दडावर ठेवलं. ते मस्तक कापलं आणि ते याच्या शरीरावर ठेवलं. मग पार्वती या गजवदनाला आपला पुत्र मानायला लागली. त्याला गजवदनच नाव ठेवलं ना, गजाचं नाही तोंडे. शंकराने त्यांना आपल्या गणाचे आधिपत्य दिलं. तसेच यांनी या गजनाला गणेश म्हणून नाव दिलं. कार्यारंभी त्याचं स्मरण केल्यावर निर्विघ्न सिद्ध जातील अशा शंकराने त्याला आशीर्वाद दिला. त्याला असा आशीर्वाद दिला की कोणत्याही लोकांनी कुणी पण आधी तुझं नाव घ्यायचं आणि कार्याला सुरुवात करायची, आणि त्यांचं कार्य आपोआप व्यवस्थित होतं. अशा तऱ्हेने पार्वतीने आपल्या मळीपासून तयार केलेल्या पुतळ्याचा गजानन गणपती झाला आणि सर्वत्र वंदनीय झाला. आता मी गणपतीला दुर्वा का आवडतात ही माहिती सांगते तुम्हाला. आता जन्म झाला. मित्रांनो, गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत हे आपण मागील कथेत पाहिले. खूप मोठा उत्सव होता. त्या उत्सवामध्ये अनेक अप्सरा नृत्यांगना नृत्य करीत होत्या. तिथं फार मोठा कसला तरी उत्सव होता आणि त्याच्यामध्ये स्वर्गातल्या अप्सरा आल्या नाच करायला. त्या उत्सवात तिलोत्तमा नावाची नृत्य करीत असताना तिच्या सौंदर्यावर यम मोहित झाला. त्यामुळे अनलासूर नावाचा अकराळ विक्राळ राक्षस तयार झाला. अनलासूर जेथे जाई तिथे अग्नी निर्माण होऊन भस्म होईल असा भयंकर राक्षस देवांच्या मागे लागला. त्यामुळे घाबरलेल्या देवांनी गणेशाची आराधना केली, गणेशाची भक्ती करायला लागली, गणेशाला पाय घालायला लागले, गणेशाची आराधना सुरू केली. तेव्हा श्री गणेश बालरूपात तेथे प्रगट झाले. त्यांनी सर्व देवांना अनलासुराचा वध करण्याचं आश्वासन दिलं. तुम्ही काही काळजी करू नका, मी त्याला मारेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं सांगितलं. तेवढ्यात दशदिशा भस्म करील अनलासूर तेथे आला. त्याला तिथे पाहून सगळे देव घाबरले, सैरावैरा पळायला लागले इकडं तिकडं. पण बालरूपातला गणेश मात्र कुठं गेला नाही, तो तिथंच उभा राहिला. ते पाहून अनलासूर त्याला गिळायला गेला. आता तो गिळायला गेल्यावर बालगजाननाने काय केलं, यालाच गिळून टाकलं अनलासुराला. साक्षात अग्निरूप अनलासूर गिळल्याने गणेशाच्या पोटात आग व्हायला लागली. सर्व अंगाची त्याची आग व्हायला लागली. तो कारण त्याच्या तो अग्नीच होता अनलासूर. तो जमिनीवर गडबडा लोळायला लागला. त्यामुळे सर्व देव तेथे आले. गणेशाच्या सर्वांगाचा धाव व्हायला लागला.
लोक इतके उपाय करायला लागले, पण कशानेच राहायला तयार नाही. इंद्राने शीतल अमृत चंद्र त्याच्या मस्तकावर ठेवला. ब्रह्मदेवाने त्याच्या मुली सिद्धिबुद्धी त्याला मानसकन्या दिल्या. विष्णूने हातातील थंड कमळ दिले. वरुणाने थंडगार जलाचा अभिषेक केला. शंकराने त्याला शेष गणेशाच्या पोटाभोवती बांधला. सारे उपाय केले, पण त्याचा धाव आग काही थांबायला तयार नाही. तेव्हा काय झालं, 88 सहस्त्र मुनी ऋषी प्रत्येकाने 21-21 दुर्वा आणल्या आणि गजाननाच्या मस्तकावर वाहिल्या. त्याच्या गजाननाच्या मस्तकावर अंगावर वाहिल्याबरोबर त्याचा दाह कमी झाला, त्याची आग कमी झाली. इतक्या दुर्वा थंड आहेत. त्यामुळे गणपती प्रसन्न झाला आणि म्हणाला, अनेकविध उपायाने सुद्धा माझ्या अंगाचा दाह कमी झाला नाही, पण दुर्वाने मात्र माझ्या अंगाची आग कमी झाली. म्हणून मग यापुढे मला दुर्वा अर्पण करण्यास हजारो यज्ञ व्रते दान तीर्थयात्रा केल्याचं पुण्य लागल. जर मला दुर्वा वाहिल्या तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचं यज्ञाचं कशाचं कशा प्रत्येक तीर्थयात्रेचं पुण्य लागल. तेव्हापासून अनलासुराचा प्रशम केला म्हणून गजाननाला कालानल प्रशम असे नाव प्राप्त झाले. सर्व देवांनी त्या ठिकाणी सुंदर देवालय बांधलं. त्यामध्ये गजाननाची मूर्ती स्थापन केली आणि त्याचं नाव विघ्नहर असे नाव ठेवले. झाली गोष्ट. गणपतीला प्रिय दुर्वा का झाले आणि आतापर्यंत झाले की गणपतीला दुर्वा का आवडतात? मित्रांनो सांगते मुलांना तुम्हाला मी. मित्रांनो, गणपतीला दुर्वा का प्रिय झाल्या हे मागील कथेत आपण पाहिलं. परंतु दुर्वा गणपतीच्या आवडत्या होत्या होण्याची आणखी एक कथा आहे. ब्रह्मदेवाने चराचर निर्मिती केली, पृथ्वी निर्माण केली. आता तिथं खाण्यापिण्याची काय सोय असा मोठा प्रश्न पडला. तेव्हा त्याने श्री गणेशाची आराधना सुरू केली. श्री गणेशाचे ध्यान असता त्याच्या शरीरातून अनेक हातपाय आणि तोंड अशी एक सुंदर देवी बाहेर आली, निर्माण झाली. ही देवी सर्वांचे पोषण करील असं ब्रह्मदेवाला वाटलं. त्याला वाटलं सगळ्या लोकांचं पोषण करेल, अन्नाचं लोकांचं. तेव्हा त्याने तिला आशीर्वाद दिला, तू तप कर आणि गणेशाला प्रसन्न करून घे. तू सगळ्यांचं अन्न होय, म्हणजे तू अन्न तयार करून सगळ्यांना पुरव, तेव्हा तुला दुर्वा हे नाव मिळेल. या देवीने मग श्री गणेशाला आपल्या तपाने प्रसन्न करून घेतलं. त्याने तप करून मोठं जप हे करून प्रसन्न करून घेतलं. तेव्हा तिच्या मस्तकातून षड्रसयुक्त स्वर्गान्न निर्माण झालं. तिनं स्वर्गातलं अन्न तयार केलं.
पाताळातील लोकांसाठी तिच्या पायापासून अन्न तयार केलं आणि अशा तऱ्हेने तिन्ही लोकांची चराचर सृष्टी अन्न प्राप्त केली. सगळ्यांना अन्न मिळायला लागलं, सगळे पोटपोटभर खायला लागले, सगळे धष्टपुष्ट झाले आणि या चराचर सृष्टीचा जनक ब्रह्मदेवाला खूप आनंद झाला, तो प्रसन्न झाला. तिला त्याने अन्नाची अधिष्ठात्री म्हणून तिला नाव दिलं, म्हणजे अन्न तयार करणारी असे नाव दिलं. पण झालं काय, काही दिवसांनी काही काळ लोटल्यावर दुर्वादेवीला आपल्या ऐश्वर्याचा गर्व झाला खूप. तिला वाटलं मीच अन्न करते, मीच सगळं करते, पार्वती काहीच करीत नाही असं त्याला वाटलं. ही स्त्री जगदंबा पार्वतीशी स्पर्धा करू लागली. ती उन्मत्तपणे तिन्ही लोकात अन्नपूर्णा मीच आहे, कारण मी अन्नस्वरूप आहे, ही जगदंबा अन्नपूर्णा नव्हे असे म्हणत साक्षात जगन्माता अन्नपूर्णेची निंदा करीत फिरू लागली. तिची निंदा करीत फिरू लागली ती. पार्वतीला ते बरं वाटेना, हे अशी आपली निंदा करते, तिला राग आला खूप, तिला असंही वाटायला लागलं. तिने दुर्वेला शाप दिला, तू पृथ्वीवर तृणरूप होऊन राहशील, तू म्हणे पृथ्वीवर दुर्वा होऊनच राहशील, तू असं करतेस ना. मग हे ऐकून दुर्वेचा गर्व उतरला. तिने पुन्हा तपश्चर्या केली, गणपतीची आराधना करू लागली आणि पार्वतीच्या शापापासून मुक्ती करा अशी श्री गणेशाला प्रार्थना केली. श्री गणेशाने मग प्रसन्न होऊन तिला वर दिला, अंशरूपाने तू पृथ्वीवर तृण होऊन राहशील, म्हणजे अंशरूपाने पृथ्वीवर तू गवत असं दुर्वा असं होऊन राहशील. तृणरूप झालीस तरीही तेथे अमृत धारण करून सर्व पूज्य आणि मंगलदायी होशील. असं असलं तरी तू पूज्य होशील, सगळ्यांना मंगलदायी होशील. तुझ्या पत्राशिवाय माझी पूजा होणार नाही. तुझे पत्र जेव्हा मला वाहतील तेव्हा माझी पूजा होईल, तोपर्यंत माझी पूजा होणार नाही. गणपतीच्या पूजेत दुर्वांना फार लांब मान आहे. आज दुर्वा व्हायला म्हणजे सगळं काही लाभलं जातं. या कथेतून आपल्याला मिळणारा संदेश मुलांनो तुम्ही लक्षात ठेवा, हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणून तुम्ही कधी कुणाबद्दल गर्व करू नका. संपलं.